जुने दानवाड येथील जिल्हा परिषदेच्या बालचमुनी भरवला आठवडी बाजार. शिरोळ तालुक्यातील जुने दानवाड येथील जिल्हा परिषदेच्या कुमार विद्या मंदिर शाळेतील पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी आठवडी बाजार व खाऊ गल्लीचं आयोजन केलं होतं. त्याला पालक व ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद मिळाला. या आठवडी बाजारात विविध खाद्यपदार्थ, पालेभाज्या, फळभाज्या, कडधान्यांचे स्टॉल लावण्यात आले होते. शाळेतील शिक्षक, पालक, युवक कार्यकर्त्यांनी बाजारासाठी भाजीपाला जमा केला होता. या बालचमूंच्या आठवडी बाजाराच्या माध्यमातून नफा तोटा यासारख्या संकल्पना स्पष्ट व्हाव्यात, स्वकमाई व स्वयंरोजगार यांचे संस्कार मिळावेत, श्रमाचं महत्त्व समजावं, तसेच विद्यार्थ्यांचे व्यावहारिक ज्ञान वाढीस भर पडावी या उद्देशानं बाजाराचं आयोजन केल्याचं सांगितलं. या उपक्रमाचं व्यवस्थापक सरपंच राजश्री तासगावे, उपसरपंच बंडू आंबुपे, शाळा समिती अध्यक्ष प्रशांत पाटील, प्रकाश मलिकवाडे, आशिष पाटील, रागेश तिपन्न राकेश तिपन्नवार, शाळेचे मुख्याध्यापक ठोंबरे सर, राजेंद्र काळे सर, सरस्वती पाटील, अनंतमती चौगुले, राजश्री पाटील, योगिता चव्हाण, अनुजा अंबी, साक्षी वाली यांनी या आठवडी बाजारासाठी परिश्रम घेतले. शिवार न्यूजसाठी प्रल्हाद साळुंखे.